अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास त्रिपुरा महा पौर्णिमेचे विशेष महत्त्व आपणापुढे सादर करणार आहे. आता त्रिपुरा हिंदू धर्म, हिंदू धर्मामध्ये एकादशीपासून जे तुळशी विवाह सुरू होतं ते त्रिपुरा आजचा हा शेवटचा त्रिपुरा पौर्णिमेचा दिवस असतो. आणि शीख धर्माचे संस्थापक संस्थापक गुरु नानक यांचीसुद्धा जयंती असते, म्हणजे विशेष महत्त्व असतं. आणि आपले बौद्ध उपास उपासकसुद्धा, उपासिका, उपासक धम्म उपदेश ग्रहण करता. तो अशा प्रकारे हा सर्व धर्मीयाचा त्रिपुरा दिवस म्हणजे अतिमहत्त्वाचा आणि विशेष असतो. तर त्यावर लिहिलेली कविता मी आपणापुढे सादर करते, ते पहा. कार्तिकी त्रिपुरा पौर्णिमेस म्हणती ही देवदिवाळी. कार्तिकी त्रिपुरा पौर्णिमेस म्हणतातही देवदिवाळी. घराबाहेर देवळात नदीत दिवांची आरास, लोक हर्षभरे पूजा करी. घराबाहेर देवळात नदीत दिव्यांची आरास करी, लोक हर्षभरे पूजा करी. शंकराने पौर्णिमेस केले त्रिपुरा, त्रिपुरासुर राक्षसाचो ठार. शंकराने शिवशंकर शिवशंकराने पौर्णिमेस केले त्रिपुरा सुर राक्षसाचो ठार. गर्वाने उन्मत्त झालेल्या राक्षस लोक लोकांना देवांना देत होता खूप त्रास. गर्वाने उन्मत्त झालेला तो राक्षस लोक आणि देवांना देत होता खूप त्रास. शीख त्रिपुरी पौर्णिमेस आहे विशेष महत्त्व. शीख त्रिपुरी पौर्णिमेस आहे विशेष महत्त्व. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक जयंती साजरी करतात. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक जयंती साजरी करतात. बौद्ध धर्मीय स्त्री पुरुष आठ शीलपालन उपो उपोसथ व्रत करतात. बौद्ध धर्मीय स्त्री पुरुष आठ शी शीलपालन उपोसथ व्रत करतात. उपासक उपासिका बुद्धवंदना घेती धम्म उपदेश ग्रहण करतात. उपासक उपासिका बुद्धवंदना घेती धम्म उपदेश ग्रहण करतात. एकादशीपासून सुरू तुलसी विवाह. तुलसी विवाहाचा हा शेवटचा दिन. एकादशीपासून सुरू होणारा तुलसी विवाहाचा हा शेवटचा दिवस दिन. शीख, हिंदू, बौद्ध सारे हर्षाने देव दिवाळी साजरी करते सण. शीख, हिंदू, बौद्ध सारे हर्षाने साजरी करते देव दिवाळी सण. याला आपण त्रिपुराही म्हणतो, देव दिवाळी सणही म्हणतो आणि हा ती महत्त्वाचा असतो. आणि शिवशंकराने तर त्या त्रिपुरा राक्षसाला ठार केले होते, कारण त्याने ब्रह्मदेवापासून असं तपश्चर्या करून वर मागून घेतला होता की कोणताही शत्रू मला नाश करणार नाही की नायनाट करणं, असं तपश्चर्या करून परत त्याने असा वर मागून घेतला होता. मग ब्रह्मदेवाने दिल्यामुळे तो असा उन्मत्त असा गर्वाने फुगून गेला आणि तो लोकांनाही त्रास द्यायचा, देवांना सुद्धा. मग देवाने त्या शिवशंकराकडे विनंती केली आणि मग शिवशंकराने त्याचे जे तीन वाडे होते ते सुद्धा झाडून खाक केले आणि त्याला सुद्धा जाळून खाक केला. अशा प्रकारे तेव्हापासून लोकांचा त्रास कमी झाला. असं ह्या त्रिपुरा पौर्णिमेचे खूप महत्त्व आहे, खूप विशेष आहे. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.